कायद्याच्या कसोटीत आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याची माहिती मिळते. मराठा समाजाला आरक्षण द्यावं असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलेलं आहे.
आंदोलनाचा उद्या ओबीसींवर अन्याय झाला असं लक्षात आलं तर निश्चितपणे ओबीसीचं सुद्धा आंदोलन सुरू होईल. आणि मला असं वाटतं की त्यामुळं सरकार दोन्ही बाजूचा विचार करून योग्य तो निर्णय घेतील. आणि आम्ही आमची मतं जे चुकीची वाटतात आम्हाला ते आम्ही जाहीर सभेतून मांडतो आणि त्याचा विरोध सुद्धा करतो आणि ते करणार. असं आहे की कायद्याच्या कसोटीवर जे जे काही उतरेल ते देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कारण आजकाल कुणी कोर्टात जातो त्याची चिरफाड होते, त्यामुळे नियमात कायद्यात काय बसेल त्याचा प्रयत्न सुरू आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या असं माझं सुद्धा म्हणणं आहे, पण ओबीसीवर अन्याय होता कामा नये या मतावर आम्ही ठाम आहोत. असं आहे की कायद्याच्या कसोटीवर जे जे काही उतरेल ते देण्याचा.
तेव्हा अन्याय झाल्यास ओबीसी समाज देखील आंदोलन पुकारेल असा एक इशारा Chhagan Bhujbal यांनी दिलेला आहे. कायद्याच्या कसोटीवर जे आरक्षण आहे ते देण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू असल्याचं Chhagan Bhujbal यांनी एकीकडे सांगितलं, तर दुसरीकडे ओबीसींवर जर अन्याय झाला तर मात्र ओबीसी समाज देखील आंदोलन करेल असा इशारा देखील Chhagan Bhujbal यांनी दिलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.